नमस्कार, Shital's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला नवीन नवीन रेसिपी पाहता येतील. तर आज आपण इथे तांदळाच्या पिठाचे उकडीचे मोदक बनवणार आहोत. हे असे चकाकी पांढरे शुभ्र लोण्यासारखे मऊ मोदक आपल्या बाप्पाला तर प्रिय आहेतच, पण तुम्हा आम्हाला सर्वांनाही मोदक प्रिय आहेतच. तर आज आपण तोंडात विरघळतील असे मऊ मोदक बनवणार आहोत. चला तर पाहूयात मोदक कसे बनवायचे ते. तर इथे मी 1 वाटी पाणी आणि 1 वाटीच दूध घेते, कारण इथे मी 2 वाटी तांदळाची पिठी घेतली आहे. एका कढईमध्ये 1 चमचा तूप आणि दूध पाणी टाकून घेतलं आहे. आता याला चांगली उकळी आली. आता यामध्ये पीठ टाकून चांगली वाफ काढून घ्यायची आहे. इथे दूध वापरल्यामुळे मोदकाची पारी फाटत नाही, मोदक मऊ होतात. तुम्ही दुधाऐवजी पाण्याचाही वापर करू शकता. आता चांगलं मिक्स करून 5 मिनिटे मंद आचेवर चांगलं असंच वाफून घ्यायचं आहे. आता उकड गरम गरम आहे तोवरच मळून घ्यायचं आहे. हाताला चटके बसू नयेत म्हणून एक ग्लासाला छान तूप लावून एकजीव करून घ्यायचं आहे आणि हे गरम गरम गरमच मळून घ्यायचं. आता हे एका ताटात काढून चांगलं कणकेसारखं मळून घ्यायचं आहे आणि हे जेवढं जास्त चांगलं मळलं गेलं तेवढी आपली पारी चांगली मऊ होते आणि मोदक मऊ होतात. आता कापड झाकून बाजूला ठेवूयात आणि सारण तयार करून घेऊयात. तर इथे मी 1 वाटी ओल्या नारळाचा किस, अर्धी वाटी गूळ आणि ड्रायफ्रूट्स घेतले आहेत. एका कढईमध्ये 1 चमचा तूप घालून घेऊयात आणि त्यात नारळाचा किस घालून हलकंसं कोरडं करून घेऊयात. आणि यामध्ये आता मी घालतीये गूळ आणि गूळ चांगलं मिक्स करून घेऊयात. आता गूळ चांगलं मिक्स झालं आहे. यात जायफळ आणि वेलची पूड टाकून घेऊयात आणि मी यात ड्रायफ्रूट्सची पावडरही टाकत आहे. याऐवजी तुम्ही ड्रायफ्रूट्सही टाकू शकता, पण मी पावडर टाकत आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट्स किंवा ड्रायफ्रूट्सची पावडर वापरू शकता. आता चांगलं मिक्स करून एक 3-4 मिनिटे ठेवूयात. आपल्याला जास्त ड्राय नाही करायचे, सारण मऊच रसरशीत असलं पाहिजे. इथे आपलं सारण तयार झालं आहे. आता आपलं पीठही तयार आहे. तर मी इथे मोदकाच्या साच्याने मोदक तयार करणार आहे. साच्याला थोडंसं तूप लावून घ्यायचं म्हणजे ते चिटकणार नाही. पेढ्यापेक्षा थोडंसं जास्त पीठ घेऊन ते साच्यात चांगलं दाबून घ्यायचं म्हणजे कळ्या चांगल्या पडतील.
हाताला तूप लावून घेऊन साच्याला चांगलं पीठ प्रेस करून घ्यायचं, म्हणजे तूप लावल्यामुळे पीठ लवकर चांगलं सगळीकडे व्यवस्थित लागलं जातं. आता साच्यात मावेल एवढं सारण भरून घ्यायचं. साच्यात मावेल एवढंच भरायचं, जास्त नाही भरायचं. सारण चांगलं भरून कडा चांगल्या बंद करून घ्यायच्या, नाहीतर वाफून सारण बाहेर येण्याची शक्यता असते. बघू शकता किती सुंदर सुरेख असा मोदक तयार झाला आहे. कळ्या अगदी रेखीव जशाच तशा उमटल्या आहेत. चला, इथे आपले पांढरे शुभ्र सुबक असे मोदक तयार आहेत. तुम्हीही तुमच्या बाप्पासाठी असे मोदक नक्की ट्राय करा. आपण या मोदकांना आता वाफून घेऊयात. केळीच्या पानावर मोदकांना वाफून घेऊयात. पाहू शकता आपले मोदक चांगले वाफले आहेत आणि केशराचाही रंग चांगला मोदकांमध्ये उतरला आहे. पाहू शकता मोदकांना किती छान चकाकी आली आहे. तर तुम्हालाही ही रेसिपी आवडली असल्यास तुम्ही नक्की ट्राय करा. रेसिपी कशी वाटली कमेंट करून मला सांगा. रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि खा आणि मजेत राहा. धन्यवाद.